नमस्ते, मी पत्रकार पवन बाजारे महूद. आज मी दिनांक वीस फेब्रुवारी रोजी मेन चौक महूद ह्या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. याचं कारण म्हणजे गेली दोन महिने माझा महूद गावातील जड वाहतूक बंद करण्यासंदर्भात जो काही पाठपुरावा चालू होता त्या संदर्भात मला संबंधित प्रशासकीय विभागांनी अ, अ, पाठपुरावा केल्यानंतर पत्रव्यवहार केला, चर्चा झाली वारंवार, तर त्याच्यावर कोणताही तोडगा निघलेला नाही आणि जड वाहतूक ही कायमस्वरूपी हायशी चालू आहे. तर आमची मागणी एकच आहे, महूद ग्रामस्थांच्या वतीनं मी सांगतो की आमची मागणी एकच आहे, महूद गावातून जे काय सर्व जे मार्ग जातात त्या सर्व मार्गावरील जड वाहतूक बंद करावी ही प्रामुख्यानं आमची मागणी आहे. आणि दुसरी मागणी अशी आहे, महूद सांगोला रोडवरती ताबडतोब बायपास रोड करावा ही मागणी आहे. तर या दोन मागणीवरती आम्ही संपूर्ण महूद ग्रामस्थ व मी स्वतः अ, ठाम असून आम्ही या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही ही उपोषण सोडणार नाही असं मी संबंधित प्रशासकीय विभागांना अ, ठामपणे सांगतो आहे. तर अ, माझी विनंती आहे जिल्हाधिकारी सोलापूर, सांगोला तहसीलदार साहेब कनसे साहेब आणि सांगोला पोलीस स्टेशन अ, अ, उपप्र उप पोलीस अधिकारी मंगळवेढा डी वाय एस पी आणि अ, उपपरिवहन उपपरिवहन विभाग आर टी ओ विभाग अकलूज यांना माझी विनंती आहे की ताबडतोब यांनी याची दखल घ्यावी, नाहीतर उपोषण चालूच राहणार आहे. विनंती. धन्यवाद.